Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चमचमीत एकदम झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. आपण ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, पण चवीला एकदम छान अशी लागते आणि झटपट अशी तयार होते आणि मस्त झालेले आहे. बघा, तुम्ही पण या करून बघा, मस्त होते आणि तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी 4 शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून अशा कट करून एकदम पाण्यात टाकलेल्या आहेत. थोड्याचे त्याचे साली पण काढलेले आहेत. बघा, अशी म्हणजे पटकन शिजली जाते. मी पाण्यात टाकलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या होत्या कट करायच्या आधी. आता ह्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेणार आहे. अर्धी वाटी मी इथे सुकं खोबरं असं कट करून घेतलेलं आहे. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि असं थोडंसं जाडसर वाटण बनवून घेतलेलं आहे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. हे छान असं फुललेलं आहे. त्यामध्ये मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. इथे बघा, कढीपत्ता पण छान असा 1 मिनटं छान असा परतलेला आहे. त्यामध्ये जे वाटण केलं होतं सगळं वाटण मी घालून घेते इथे बघा. आणि वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे बघा, वाटण छान परतलेलं आहे. मी या पद्धतीने वाटण परतून घ्यायचं आहे. आता वाटण छान परतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घालून घेते. बघा, तुम्हाला कळत असेल वाटण छान असं परतलेलं आहे. आणि इथे 1 ते 1.5 चमचा मी घरगुती आपलं लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी जे आपण मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं त्यात थोडं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आणि 2 मिनटं मसाला आपला छान असा या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. छान अशी चव लागते बघा भाजीला. इथे बघू शकता तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजलेला आहे. मी मिक्स करून घेतलेला आहे. याच्यामध्ये ज्या आपण शेंगा कट करून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. तर सगळ्या शेवग्यांच्या शेंगा मी यामध्ये घातलेल्या आहेत. आणि 2 मिनटं मसाल्याबरोबर या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीला छान अशी चव लागते बघा. मस्त असं मसाल्यांमध्ये मी या शेंगा 2 मिनटं या पद्धतीने मिक्स करून घेते. आणि तुम्हाला जशी भाजी थोडीशी दाटसर किंवा पातळ रस्सा भाजी बनवायची असेल तसं यामध्ये पाणी घालून घ्या. मी यामध्ये छान असं हे 2 मिनटं मिक्स करून घेते आणि मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये तुम्हाला हवं तसं तुम्ही गरम किंवा थंड कोणतंही पाणी घालू शकता.
मी बघा रस्सा भाजी बनवते, त्यामुळे त्या अंदाजनेच पाणी घालून घेते. मी अंदाजेच पाणी घातलेलं आहे. हे पाणी बघा इथे बघा अजून थोडंसं घालते मी पाणी. छान असं आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे त्या अंदाजनेच पाणी घालून घ्यायचं. यामध्ये बघा मी शेंगदाण्याचं कूट घालते. बघा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 6 ते 7 चमचे घालते. जो पोहे खायचा चमचा असतो त्याने 6 ते 7 चमचे घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालू शकता. मी 7 चमचे इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट घालून मी या पद्धतीने मिक्स करते बघा. आणि आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे. बघा बघू शकताय तुम्ही या पद्धतीने बघा मिक्स केलेलं आहे. इथे मी चवीनुसार मीठ पण घालून घेते यामध्ये आणि मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून मी याला 10 ते 15 मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. शेंगा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. इथे बघा 10 ते 15 मिनिटानंतर शेंगा आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. भाजी एकदम छान अशी झालेली आहे, तुम्ही तरी बघू शकताय. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते बघा. मस्त अशी भाजी दिसत आहे आणि चवीला एकदम छान लागते बघा, मस्त होते. तुम्हाला बघूनच कळत असेल बघा किती छान झालेले आहे. मी याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून छान असं मी मिक्स करून घेते बघा. छान अशी भाजी आपली झालेली आहे, तुम्हाला बघूनच कळत असेल. तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी बनवून बघा, छान झालेले आहे बघा. तुम्ही बघू शकताय छान अशी मस्त अशी एकदम चविष्ट झणझणीत एकदम छान अशी सोप्या पद्धतीने एकदम मस्त एकदम छान चवीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीची शेवग्याच्या शेंगांची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.